नमस्कार, मी नेताजी काशीद, उपशहर प्रमुख, भोसरी विधानसभा. आपण आपल्या चिखली भागामध्ये संतपेठ या ठिकाणी दिवसभर आज जवळजवळ 40 ते 50% मतदान झालेलं आहे आणि जवळजवळ तुतारीच आमचे खासदार अमोलजी कोल्हे यांना प्रचंड अशी लोकांची साथ आणि आमच्या मोरे वस्ती, चिखली, तामाणे वस्ती या भागामध्ये या जर या मतपेट्या खोलल्या ना, ह्याच्यातले जवळजवळ आम्हाला 80% लीड प्रत्येक पेटीमध्ये मिळेल असा आम्हाला विश्वास आहे.
विश्वास तर तुम्हाला आहे, तुम्ही इथले राजकीय जाणकार नेते आहात, एक तुमच्या मागे खंबीर आहेत. पण ही जी लोकसभाची निवडणूक आहे तर चित्र जरा थोडंसं म्हणजे अटीतटीची काहींचं मत होतं, तर तुम्ही हे ठाम मत कशामुळे नेमकं
एक लक्षात ठेवा, <clears throat> लोकांनी एक प्रत्येकाचं मत ठाम केलंय. जे कोलांटे उड्या एक एक दोन दोन ठिकाणी मारतात आणि लबाड बोलतात, त्यामुळं लोकांचं आणि जे काय मोदी झूट याच्यावरती लोक वैतागलेले आहेत, त्यामुळं लोकांचा कौल हा एकतर्फी होता. आमची इथं तुतारी वाजणार म्हणजे वाजणार.
धन्यवाद pragatbharat न्यूजशी बोलल्याबद्दल. तर त्यांच्यासोबत
मी अशोक वाळके, पिंपरी चिंचवड शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा निवडणूक प्रभारी म्हणून काम करतो. आम्ही अत्यंत शिस्तबद्ध अशी यंत्रणा आम्ही राबवली आणि आमचे जे मित्रपक्ष आहेत, मित्रपक्षाचा उमेदवार जरी असला तरी महाविकास आघाडी हा एकच पक्ष असं समजून आमचे जे सहकारी सहयोगी पक्ष आहेत हे सगळे आमच्याबरोबर होते आणि प्रत्येकावरती अन्याय झालेला आहे. निवडणुकीचं चिन्ह काढून घेतलं, पक्ष फोडले आणि ह्या सगळ्यामुळे जे पेटून उठलेले शिवसैनिक आहेत त्यांनी ही स्वतःचीच आपली निवडणूक आहे आणि समोर कोण होता तर गद्दारी केलेला माणूस होता. त्याच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये मी आजपर्यंत लोकसभेच्या 5 निवडणुकामध्ये मी काम केलेलं आहे, परंतु आजच्या निवडणुकीमध्ये मला सांगायला अभिमान वाटतो की जवळपास 80-90% केंद्रामध्ये आमचे जे प्रतिनिधी होते हे 5:30 वाजता पहाटे उपस्थित होते. 5:30 वाजता उपस्थित राहून आमची यंत्रणा एवढी सक्षम होती की आम्हाला त्या BUचा नंबर काय आहे, CUचा नंबर काय आहे, VVPATचा नंबर काय आहे हे आम्ही त्यांच्याबरोबर कागद दिला होता. त्यांनी ते मशीनचे नंबर चेक केले, मशीनचे नंबर चेक करून त्यांनी मॉकपोल घेतला, यंत्रणा व्यवस्थित काम करते हे पाहिलं आणि 7 वाजता स्वतःचं मतदान त्यांनी केलं. आणि अशा पद्धतीने हे आमचं शिस्तबद्ध काम पूर्ण शहरात चालू आहे.
या शहरामध्ये आम्ही आज सगळीकडे आढावा घेतला, सगळ्या बूथवरती जाऊन आढावा घेतला आणि कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपल्याला इथं भरघोस मतदान झालेलं आहे. आणि आम्हाला सांगायला असा म्हणजे एक महत्त्वाचा घटक असा आहे की ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी, काँग्रेस पक्ष आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपचे कार्यकर्ते हे सगळे त्वेषाने एकत्र झाले आणि एकत्र येऊन यांनी ही लढाई सुरू केलेली आहे. आणि त्या मानाने समोरच्या लोकांच्यामध्ये एक वाक्यता नव्हती, त्यामुळं त्यांच्यामध्ये भरपूर विस्कळीतपणा होता, हे आमच्या लक्षात आले आणि आमचा विजय आज निश्चित झालेला आहे.
नमस्कार.
आज आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामधलं मतदान होतं. लोकांनी अतिशय उत्साहामध्ये मतदान केलेलं आहे. स्वयंस्फूर्तीने मतदान, आज प्रथमच स्वयंस्फूर्तीने मतदान हा बाहेर पडत होता. सशक्त भारतासाठी, चांगल्या नेतृत्वासाठी देशाचं नेतृत्व कोण करणार याची उत्सुकता नवमतदाराबरोबरच तरुण उमेदवार, महिला यांच्या मनामध्ये होती. त्या उत्साहाच्या भरात महिलांनी, नवमतदारांनी अतिशय सुजाणपणे आणि जाणकारपणे ज्यांना जो उमेदवार हवे त्या उमेदवारासाठी त्यांनी मतदान केलेलं आहे. आम्ही सर्वांनी फक्त नागरिकांना आवाहन केलं होतं की आपण देशाच्या सुरक्षेसाठी, देशाच्या भल्यासाठी आपलं मतदान करा, योग्य उमेदवार निवडा, मोदींसाठी उमेदवार निवडा. आपल्या विधानसभेसाठी ज्यांनी काम केलं असेल, आपल्या भागातल्या ज्या उमेदवारांनी काम केलं असेल त्यांनी सगळ्यांनी त्यासाठी काम करा, हेच आवाहन आम्ही केलं होतं. प्रत्येकाने अतिशय मनापासून या लोकसभेसाठी मतदान केलं, त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि सगळं संपूर्ण Chikhali गाव एकोप्याने मतदानात सहभागी झालं होतं. जरी या भागामध्ये उमेदवार दोन असेल, दोन उमेदवाराचे कार्यकर्ते असतील, परंतु सर्वजण एकोप्याने एक संगतपणे मतदान संपल्यानंतर गळ्यात गळा घालून घरी जाणारे असं आमचं Chikhali गाव सर्व राजकीय पक्ष एकत्र एका ठिकाणी नांदत आहेत, असं एकमेव Chikhali गाव आहे. या Chikhali गावात असे मतदान चांगलं झालेलं आहे आणि त्याबद्दल आम्ही सर्वजण समाधानी आहोत.
लोकशाही बळकट करण्यासाठी आणि देशाच्या सुरक्षिततेसाठी योग्य मतदान करा आणि योग्य उमेदवार निवडून द्या, याबद्दल यादव साहेबांनी प्रतिक्रिया दिल्याबद्दल त्यांचं मी pragatbharatच्या वतीने आभार व्यक्त करतो.
आज शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आमच्या Chikhali गावामध्ये सकाळपासूनच मतदानाला असा चांगला प्रतिसाद मिळाला. सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण वर्गातील नवीन मतदार असतील, या सर्वांनी चांगला प्रतिसाद देऊन संध्याकाळपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत चांगल्या पद्धतीचं मतदान झालं. आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी असं आवाहन केलं होतं की आपल्या देशाचं नेतृत्व हे चांगल्या व्यक्ती करील, याच्यासाठी आपण सर्वांनी योग्य ते उमेदवार निवडून त्यांना भरघोस मतांनी विजय करावा, असे सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी आवाहन केलं होतं.
मी गीताराम मोरे, माजी नगरसेवक. Chikhali गावामध्ये अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये असं मतदान असं सकाळपासून झालेलं आहे.
गावातील सगळेच सामाजिक कार्यकर्ते असतील, युवा नेते असतील, यांनी सक्रिय भाग घेऊन चिखलीतील घरोघर जाऊन मतदान बाहेर कसं येईल आणि देशाचे सुरक्षता वाढवण्यासाठी मोदी साहेबांना मतदान करावं असं आवाहन केलं होतं. त्याला सगळ्याच आबालवृद्ध असतील, महिला असतील, तरुण वर्ग असेल, यांनी भरघोस असा प्रतिसाद दिलेला आहे आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मतदान झालेलं आहे. विरोधी पक्षाचे लोक जरी असतील तरी आमच्या गावची एक प्रथा आहे, मतदान संपल्यानंतर सगळेच एका ठिकाणी एका व्यासपीठावर येऊन चहापाणी घेऊन आम्ही त्या दिवसाच्या मतदानाची सांगता करत असतो. आणि आत्तासुद्धा त्याच पद्धतीने सगळ्या याची लोक प्रतिनिधी एकत्र येऊन चहापाणी घेऊन आम्ही आत्ता ह्या कार्यक्रमाची किंवा आजच्या मतदानाची सांगता करत आहोत. आणि मोदींचा हात बळकट करण्यासाठी बहुसंख्येने लोकांनी प्रतिसाद असा दिलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम लोकांचाही आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लोकांना काही लोकांची नावं नाही आली.
या मतदान केंद्रावरच
थोडंसं तुमचं म्हणणं अगदी रास्त आहे, परंतु त्यासाठी काही ठिकाणी बूथवर पण व्यवस्था केली होती. पण आयत्या वेळेला काय होतं की काही पब्लिक अतिशयोक्ती करते, त्याची क्लिप काढते, व्हायरल काढते, त्यामुळे प्रशासनाने थोडासा निर्णय घेतला होता. पण त्यासाठी सुद्धा पब्लिकने उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आणि बूथवर किंवा कार्यकर्ते त्यांचे मोबाईल ते मतदान करून येईसोर ते सुरक्षित ठेवण्याची काळजी घेत होतं. त्यामुळं थोडीशी अडचण झाली, पण तरीही कार्यकर्ते असतील, गावातले जे युवा कार्यकर्ते होते त्यांनी त्यासाठी सहकार्य केलेले, बूथवर सुद्धा ते ठेवण्याची व्यवस्था केलेली होती.
मतदान झाल्यानंतर जे आता सर्व आम्ही एकत्र येऊन ते मतदान मतपेट्या पॅक करतो, थांबतो. नंतर सर्व प्रत्येक एका जागेवर असतात, कोणी कोणावर वाद वगैरे काय घालत नाही कधी कुठल्या बाबतीत. सर्व याच्यामध्ये म्हणजे कसं की सर्व एक जीवानी मतदान करतात, ज्या जो आपला कारण त्याप्रमाणे तर सर्व एक जीवानी मतदान करतात, कोणी कोणावर वाद घालत नाही त्याबद्दल. आणि मतदान करताना भर परिस्थिती तुमचं म्हणणं असेल की मतदान कमी झालं, पण परिस्थिती अशी आली की माणूस राहिला एका बाजूला, त्याचं मतदान एका बाजूला, नाव एका बाजूला गेली, काहींची नावं सापडली नाहीत आणि आमच्या सारख्या अडाणी माणसांची नावं शोधता शोधता काय कळायला कटोर माघारी जायची काही लोकं गेली काही काय, त्यामुळे ते मतदानावर फरक नाही, मतदानावर फरक काय झाला नाही. प्रत्येक उत्सुकतेने आला होता, पण त्यांची नाव न सापडल्यामुळं काय घोटाळा आला त्यांचा काय काय गोष्टीचा. कारण एक राहिला एका बाजूला, त्यांची नावं एका बाजूला, माणूस राहतो जाधववाडला, नाव कोदवाडीला, कोदवाडीचा माणूस राहतो, त्याची नाव कुठं बगवस्तीवरती.